दमभर पाऊस पडते, दमभर. आजचा काय आली आली कडक कडक. हे आई आता मात्र अस्सल कवटाचे आहे.
लाल लाल.
कुर्ला आला, कुर्ला कुर्ला कुर्ला. हे बघ, आ हा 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 कडक. हाय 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 हाय. आ हा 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 कडक कडक कडक. आला डँग्या डँग्या कुर्लाच आहे तो. आपल्या आजच्या दिवसाची मेहनत कसं मोठं मोठं कुर्लं न कुर्ल्यात. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी पुन्हा एकदा आपल्या धमाकेदार ब्लॉग मध्ये स्वागत करते. दंभर पाणी पडते दंभर. तर तुम्ही फक्त व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि चिंबोऱ्यांचा आनंद घ्या. किती भेटतील ते आम्ही दाखवूच तुम्हाला. चला आता फक्ताकडे आम्ही करतो सुरुवात. फगांचा बोसलं घेऊन बाई. अय तू काय आलास? तो घुसला तिकडं, तो एक चालला तिकडं, आम्ही घुसून इकडं. तिकडं काकूच पण आहे आज, म्हणजे प्रत्येकचा फादर आज सोबत पगा नाही, पण आज मजा येणार आहे का तर पाऊस जास्त आहे. <laughs> तेव्हा बाईने केली सुरुवात, फक्त डायरेक्ट बसवायला सुरुवात केली बघताय. कारण असा व्यवस्थित फक बसवायला लागतात. Chimbori थोड्या वेळानं पाणी भरला का ते जी पौल आहे कोशी, ते कोशींची डायरेक्ट वरती येतं भालावं. हे बघ आज काकूस पण सोबत आहे, पहिल्यांदा भेटला काकूस. इकडशी असा बघताय वरचा पाणी जो पडतंय तो पूर्ण डोंगराचा पाणी इकडशी येतंय. बघताय कसं आतमधून आता वरचा पाणी पडलेलं आहे जास्त, त्याच्यामुळं तुम्हाला पाणी पण आज जिटान दिसतंय, कारण वरचा लय पाणी भरलंय सकाळपासून. की त्या एक साईडची फक्त टाकत टाकत चाललाय. फक्त टाकताना काय तुम्हाला मी जास्त दाखवणार नाही आहे, कारण मेन आपला काय तुम्हाला जास्त चिंबोर दाखवेन. थोडासा बघा फक्त टाकायची पद्धत, कारण लोकेशन तर खतरनाक आहे. असं मस्त एक साईडच्या हाताशी बसवत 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 चाललंय. फक्त टाकत टाकत आलो कवऱ्या काढून बोलतो मनात समजून आली काय आलो. जागा बघताय समोर कसा जंगल. अरे झिटल पण आहे, जाम गार आहे. फक्त टाकतून तुम्हाला डायरेक्ट दाखवीन आता फक उकवायला येईल तेव्हा. चला तुम्ही व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा.
तर चला आता करतो ना मी फगुकवाला सुरुवात. मला तर वाटतंय जास्त काय झोलं तुम्हाला दाखवायची गरज नाही, एक झोलूनच काम होऊ शकतंय. हे बघा आमच्या डायरेक्ट व्हायला निघल्या, प्रत्येकाने एक थर्माकोल घेतलाय कारण ती पिशवी व्यवस्थित राहते, चिवाला त्रास कमी. हा टाकलास तू, आली बा पहिलाच फग, बोनी तर झाली. चला बारीक तर बारीक पण बोनी झाली, बोनी महत्वाची असते. इथून आपण फक टाकत टाकत गेलो, फक टाकायला इथूनच सुरुवात केली. आणि Chimbori बघा, चिंबोऱ्या येत राहणार कारण ऑलरेडी पावसाचं पाणी तिथं साचलेला होता थोडासा मुले, आणि त्याच्यामुळे चिंबोऱ्या येत राहतील. चल तुम्ही गेले फक टाकायला तेव्हा पाणी बघितलं तुम्ही जस्ट आलेला, आता पाणी किती आलं, कमरेवर पाणी झालं. पावसाळ्याने एक मजा असतं का तुम्हाला त्रास कमी होतं, नाही ऊन नाही गरमी, गरमी नाही थंडी, नाही Chimbori जास्त गुत्त ना, चिंबोरीला भाव पण जास्त असतं. आ हा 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 कडक मस्त आली बघा, आरांची Chimbori आली. अशा चिंबोऱ्या यायला पाहिजे, कारण जागाच बघताय समोर जंगल, डायरेक्ट जंगल. लाईनमध्ये सगळं फगत आपलं फगुको तुको तुको जाऊ म्हणून मच्छर जाम खाते. आ कडक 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 चिंबोऱ्या बघ, दोन फगान दोन आल्या कडक मोठ्या. अशाच येत राहा. आतमध्ये एकदम शांतता आहे, लय शांती आहे. पाऊस पडतोय फक्त. हे बघ कवटाची कुर्ली आली बघ, कवटाची कुर्ली. हाय हाय जमल जमल. आला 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 कुर्ला आला कुर्ला, कडक कडक कुर्ला कुर्ला. हे बघ कुर्ला आला कुर्ला. चला पहिला कुर्ला आला. कुर्ली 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 कुर्ला कुर्ली कुर्ला कुर्ली. लगातार बघले हो, लगातार एक कुर्ली आली, परत कुर्ला आला, लगेच कुर्ली आली. Khekda कधी चरली जरा नो बघा. कुर्ली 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 कुर्ली. बाबा जंगट्याच आला. कुर्ली बोलतोय मी ना, जंगट्या आला भाई. पण अंदाज बरोबर आहे का नाही? टाटचिक लावची बरं देईन.
बरोबर आहे. अनुभव अनुभव.
हाय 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 हाय. सगळी बिलांची Chimbori आहे बघताय. हे आम्ही बघत बघत गेलो, सगळी ती बघितलेली मुलांच्या खाली दिसत होती Chimbori. सगळे येतील. हे बघ चल, आता सुरुवात केली बस फुकवाला. खरं हा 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 डाबरलाल दंतमंजन षटकार आलाय. कुर्ला असलं लय येतील वाटतं असं वाटते म्हणा. हा मग अटकलं कानफडा अटकलं. हा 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 कुर्ली कुर्ली कुर्ली, फक्त कुर्ला ना कुर्ली जेवाची हिनं तर नाही जेवाचा नाही दुसरा काय. Chimbori हाय पिशवी आहे का काही आहे, पण Chimbori हाय जे टाट जागव. बारीक आहे, बारीक नाही जेवाची आपण, बारीक नाही मारायची. शि उद्या आपल्यालाच भेटणार आहे. हा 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 कुर्ली कुर्ली.
कुर्ली
अरे मच्छर कॅमेरो बसताना. हे बघ कुर्ली बघ, कडक कुर्ली कुर्ली कुर्ली.
आहे, मच्छर आहे, लय मच्छर आहे.
कमॉन आली ना कुर्ली. <laughs> ही बघ कुर्ली. पाणी आलाय जोरान. चिंबोरीवाली बघ, चिंबोरीला बघ, खन्नाराही काहीच नाही ठेवला नाही, शिंगरू नाही नांग्या, कोण वस्तू जेलेली आहे ती. हा कडक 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 आली बघ कुर्ली, पावसाची कुर्ली.
पाऊस आणि कुर्ली
पाऊस दंब आलाय, दंब पाऊस आलाय. <laughs>
घास
घासाचा वाड बघ, चोंबचा घास आहे, चोंबच्या घासावर Chimbori सगळ्यात लवकर. पाणी बघताय कसला पाणी भरतंय, डेंजरस पाणी भरतंय एकदम, भयानक भयानक पाणी भरतंय बघा. असले पावसान तुम्हाला चिंबोऱ्यांचे व्हिडिओ फक्त सुकवाच्या उन्हाळच्या आता नेहमी बघतो. पावसाची बघा परते पावसान. आली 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 आली. पितेश भाई, पितेश भाई, दमभर पाऊस पडते दमभर. आता काय आली आली कडक कडक. हे आई आता मात्र अस्सल कवटाचे आहे बघताय समोर ती व डायरेक्ट लाल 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 कवट दिसते.
लाल लाल
भाई खून करून ठेव. <laughs> केली.
केली केली खून केली, टेन्शन नको घेऊ.
हा कडक कडक नुसत्या कुर्ल्या येतात वाटतं. जे बस कुर्ल्या. मच्छ मच्छरनी फक्त जीव जेवाचाच बाकी ठेवलाय. लय लय चावते, अख्ख्या अंगाला बसते मच्छर. आली आली आली, नुसत्या कुर्ल्या येतात र. आता आया आया दोन दिवसापूर्वी लोकांनी फक्त टाकलेलं तरी आम्हाला चिंबोऱ्या येतात. काय येतात त्याचा मोठा दाखव फग उचल वरती. त्याचं कारण आहे ना, त्याचं कारण आहे ही मुलेठा. जे मुलेठांवर झुललेली असली ना तरी पण चिंबोऱ्या येतात. कुर्ल्या नुसत्या कुर्ल्या, कुर्ल्यांचाच वाटतं काम पच्चीस होतं इथं आपला. हा ही बघ कसली आहे, कधी कुर्ल्या आल्या, लय आले ना.
आज कुर्ल्या बघ, कुर्लं कमी.
आजच्या पिक्चरचा हिरो त्या
पहिले
आली बघ, कसली आली बघ. ही बघ साईज बघ कुर्लीची, कवटाची कुर्ली. <laughs> नुसत्या कवटाच्या कुर्ल्या साचवून ठेवल्यास का र? तू नजर आल्याशिवाय
आईली
आला डँग्या डँग्या. आई बघ कसला आलाय बघ, एकूच शिंगराचा आहे ह्यो. चलो चलो.
झोले में जा
ही बघ कुर्ली,
बास सकलेलो
कुर्ली आली. मग यो फक्त असा कसा झाला? हा हा कुर्ली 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 कुर्ली, लय कुर्ल्या झाल्या र. ते दोराला कुर्ल्या म्हणत तरी वीस तरी आले असतील नाही.
कुर्ल्यांची.
मस्त उगारले हल्ली पाणी नाही बरं. हा कडक कडक आठ टाकला कानपाट. हा हा इधर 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 कुर्ली कुर्ली. आवटाच्या कुर्ल्या नुसत्या येताना कधी कुर्ल्या आल्या असतील.
कधी बघती नाही मी
हा बघत बघत मस्त आता फक डायरेक्ट घेत चालून बघा फक. आली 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 आली, अटकलाय तो Chimbori आले आहे. कुर्ली आली वाटतं ना, कुर्ली कुर्ली कुर्ल्यांची जत्रा आज भरली इकडे. लय कुर्ली आल्या, आली आली आली, उलटी टांगली. मच्छरने अखरा जीव घेतलाय.
आली आली
आयुष्याला तरी बरं वाटत.
बस आरांची Chimbori
काय काय माझं ती पाच आला का रे?
आला वाटतं. होय ना, पिशवी आली. मी करते मोठा आलाय. Chimbori आली पण पिशवी तवरी मोठी आली त्यानं. तुला वाटलं खरपे आला का काय? आले आला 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 कुर्ला आला कुर्ला आला कुर्ला आला.
फायनली
फायनली डेंग्या डेंग्या कानपड गुत्या डेंग्याचा.
हल्ली
आला आलं हा हा कडक आली.
नऊ दिवसांशी
लैसांची मोठी Chimbori आली आरांची. कुर्लाच आहे तो. हा चला आता परतीचा प्रवास आहे. डायरेक्ट जेवता आपला कसं असतं, उकवाचं ना डायरेक्ट जेवायचं, टाइमपास करायचा नाही. आला आला कुर्ली आली कुर्ली आली कुर्ली आली कडक बाठी बाकी असो ना तर कसली असो, आपला काय करायचं आहे, जेवाचं काम करू आम्ही.
बोरून बंद कर बंद कर.
कडक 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 बाठ्या बाठ्या.
हो दे येतो येतो थोड्या
पाणी बघत यायला आली म्हणजे आता सुकला पाणी. मी तिकडचे बघ जेवण येता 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 पाणी सुकला. आ कडक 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 साईज मस्त साईज एकदम. मच्छर दिसते बघ कॅमेरा समोर कटी. हा आली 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 आली.
तुला बघ.
शेवटचा पग ना, शेवटच्या भगवान चिंबोरीचा दर्शन झाला. हे बघ का कसला बघ तका सुकव पायपाव डांगे आला. हे बघ पायपाव आला, जाता जाता काला काम.
डांगे डांगे डांगे.
हे बघ आपल्या चिंबोऱ्या, आपल्या आजच्या दिवसाची मेहनत. कसं मोठं मोठं कुर्लं ना कुर्ल्यात, कुर्लं कमी आहेत पण कुर्ल्या लईच आहेत. भारी गुतल्या बघ, अर्धी पिशवी आहे.